नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली आहे. मात्र असे असतानाच आता या मालिकेवर दुसऱ्या मालिकेचे सीन कॉपी केल्याचा आरोप प्रेक्षकांनी केला आहे. आता ठरलं तर मग मालिकेत रामनवमी विशेष भाग पाहायला मिळणार आहे. नुकताच एक प्रोमोही समोर आलाय. त्यानुसार रामनवमी निमित्त सुभेदारांच्या घरी कीर्तनाचे आयोजन करण्यात आलेले आहे. कीर्तनकार रामाने कुटुंब जोडून राहण्यासाठी वनवास भोगला असे सांगतात. तेव्हा सायली पुढे येते आणि रविराजला आपले कुटुंब जोडून राहावं म्हणून मी वनवास भोगायला तयार आहे असे म्हणताना दिसते. ती घराबाहेर जायला निघते तेव्हा रविराज तिला थांबवतो आणि मालिकेचा हाच प्रोमो बघून अनेकांनी वेगवेगळ्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत देखील रामनवमी विशेष भागात कीर्तन ठेवण्यात आलं होतं. त्या मालिकेतही सेम असाच भाग दाखवण्यात आला होता. त्यामुळे या मालिकेशी तुलना करत प्रेक्षकांनी म्हटलं आहे, अरे अशी कॉपी करू नका. आता दुसऱ्या चॅनलच्या मालिकेतही कीर्तनच ठेवण्यात आलं होतं, इथेही तेच. मालिकेच्या लेखकांना काही नवीन सुचत नाही का? एकमेकांची कॉपी करत असतात. सायली रविराजला समजावेल पण प्रियामध्येच खोडा घालणार, त्यामुळे हे सर्व पाहण्यात काही अर्थ नाहीये, अशा कमेंट्स अनेकांनी करत त्यांच्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. तर तुमची या मालिकेसंदर्भात काय प्रतिक्रिया आहे, कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.